नमस्कार. राज्य सरकारने म्हणजे आपल्या लाडक्या महायुती सरकारने महिलांचा सन्मान वाढवण्यासाठी मागच्या काळात आजपर्यंत 6 महत्त्वाकांक्षी योजना आणल्या. मग त्यात सुकन्या समृद्धी योजना असेल, महिला समृद्धी योजना असेल, अन्नपूर्णा योजना असेल, त्यानंतर लेक लाडकी योजना असेल, माझी लाडकी बहीण योजना असेल किंवा महिला उद्योगिनी योजना असेल. यामध्ये आत्ता सर्वात लोकप्रिय ठरली ती म्हणजे माझी लाडकी बहीण योजना, ज्यामध्ये राज्य सरकारने महिलांचा सन्मान वाढवण्यासाठी 21 ते 65 या वयोगटातील महिलांसाठी 1500 रुपये दरमहा देण्याचं निश्चित केलेलं आहे. आणि या योजनेसाठी तुम्ही कसे लाभार्थी होऊ शकता, तर तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये स्वतःच एक राज्य सरकारचं नारी शक्ती दूत हे जर तुमच्या मोबाईलमध्ये ॲप घेतलं तर तुम्ही या योजनेचे स्वतःच लाभार्थी बनू शकतात. तर यामध्ये एकदा आपण अर्ज केलं, ऑनलाईन ॲप्लिकेशन करताना काही समस्या येतात, तर त्या समस्याविषयी मी थोडंसं थोडक्यात सांगणार आहे. त्यामध्ये नारी शक्तीचा एक प्रकार विचारला जातो, तर त्या नारी शक्तीचा प्रकार म्हणजे सामान्य महिला, बचत गट महिला की अंगणवाडी सेविका असं तिथे विचारलं जातं. तर त्या केसमध्ये सामान्य महिला असं ऑप्शन करून तुम्ही पुढचा अर्ज भरू शकता, तो ऑप्शन आपण निवडायचा आहे. तर त्यामध्ये या योजनेमध्ये पुढील ऑप्शन येतात आपल्याला विचारल्यानंतर की काय अपलोड करायचं आहे, तर आधार कार्ड, अधिवास प्रमाणपत्र किंवा जन्म प्रमाणपत्र, त्यानंतर उत्पन्न प्रमाणपत्र, अर्जदाराचं हमीपत्र, बँक पासबुक आणि अर्जदाराचे फोटो, इतकेच आपल्याला ऑप्शन त्यामध्ये येतात. यामध्ये सर्वात प्रथम आपलं आपलं आधार कार्ड आहे ते आपण अपलोड करायचं आहे. त्यानंतर दुसऱ्या ऑप्शनवर जाऊन आपण जन्म प्रमाणपत्र किंवा आपलं अधिवास दाखला असेल आपल्याकडे तर तो आपण अपलोड करू शकतो. समजा यातलं काही आपल्याकडे अवेलेबल नसेल तर आपल्याकडे 15 वर्षापूर्वीचं मतदार ओळखपत्र जरी असेल तरी किंवा रेशन कार्ड 15 वर्षापूर्वीचं असतं, हा आपण ऑप्शनमध्ये अपलोड करू शकतो. त्यानंतर खाली उत्पन्नाचा दाखला किंवा उत्पन्न प्रमाणपत्र जोडा असं म्हटलं. आपल्याकडे जर उत्पन्न प्रमाणपत्र नसेल तर आपल्याकडे असलेलं पिवळं किंवा केशरी रेशन कार्डसुद्धा आपण या ठिकाणी अपलोड करू शकता. त्याखाली आपल्याला अर्जदाराचं हमीपत्र ते त्या वेबसाईटवर दिलेलं आहे ते भरून आपण अपलोड करू शकतो. त्याच्या खाली बँक पासबुक हा ऑप्शन येतो, जिथे आपण आधार लिंक असलेलं आपलं जे बँक पासबुक आहे ते अपलोड करणं सर्वात महत्त्वाचं ठरेल. आणि त्याखाली अर्जदाराचे 2 फोटो, अशा पद्धतीने आपण आपला फॉर्म भरू शकतो. आता हा फॉर्म झाल्यानंतर सबमिट हा ऑप्शन येईल, आपण फॉर्म सबमिट करायचा. त्यानंतर तुमच्या मोबाईलवर एक OTP येईल, तो OTP टाकला की आपलं फॉर्म पूर्णपणे सबमिट झाला. आता या फॉर्म भरला आहे आपण, पण त्याची स्थिती आपल्याला काही दिवसांनी पाहायची असेल किंवा लगेचच पाहायची असेल तर आपण बॅक जाऊन तिथे एक ऑप्शन असेल तर त्या फॉर्मची स्थिती पण आपण पाहू शकतो. म्हणजे आपल्याला एक अर्जाचा क्रमांक दिला जाईल आणि त्या फॉर्म आपला पेंडिंग आहे की आपण लाभार्थी झालो आहे हे सगळं आपल्याला त्या नारी शक्ती दूत ॲपवरच कळेल. पुन्हा एकदा सांगतो, या योजनेसाठी कोण पात्र होणार, तर 21 ते 65 या वयोगटातील महिलाच या योजनेसाठी पात्र ठरणार आहेत. आणि या योजनेसाठी जे कागदपत्र लागणार आहेत ती थोडक्यात पुन्हा एकदा सांगतो. आधार कार्ड लागणार आहे, रेशन कार्ड लागणार आहे, उत्पन्न दाखला लागणार आहे, आपला रहिवासी दाखला लागणार आहे, बँक पासबुक लागणार आहे आणि आपले 2 फोटो लागणार आहेत. इतकीच कागदपत्र घेऊन आपण या योजनेचे लाभार्थी होऊ शकतो. आता बऱ्याचशा शंका होत्या या योजनेबद्दल आणि त्यानंतर त्यामुळे राज्य सरकारने काही बदल केले आमूलाग्र, ते पण आपण लक्षात घेतले पाहिजे. आताची वयोगटाची जी अट आहे ती आपल्याला 65 वर्षापर्यंत राज्य सरकारने केलेली आहे. त्यानंतर त्यांनी मुदतीचा एक ऑप्शन होता की लोकांना जी अशी शंका होती की ती 15 जुलैच्या मुदतीचं काय, तर आता आपल्याला 31 ऑगस्टपर्यंत आपण लाभार्थी होऊ शकतो, म्हणजे लाभार्थी म्हणून आपण अर्ज दाखल करू शकतो. त्यानंतर ते स्कॅन होतील. आणि बऱ्याच जणांची शंका आहे की रक्षाबंधनला जर राज्य सरकार त्याचे पैसे त्या आसपास जर देणार असेल तर 31 ऑगस्टपर्यंतच्या अर्जांचं काय होईल, तर 31 ऑगस्टपर्यंतचे अर्ज जे सादर केले जातील तेही लाभार्थी झाल्यानंतर त्या 2 महिन्यांचे जे पैसे आहेत ते तुम्हाला त्यानंतर तुमच्या बँक अकाउंटमध्ये नक्कीच जमा होतील. यानंतर एक महत्त्वाची अट होती की 5 एकर जमिनीची किंवा जमिनीची एक अट होती, ती पूर्णपणे जमिनीची अट राज्य सरकारने काढून टाकली. त्यामुळे आता जास्तीत जास्त महिलांना याचं लाभार्थी होत आहे. यापूर्वी अजून एक मोठा बदल केला आहे, तो म्हणजे सुरुवातीचं उत्पन्न 2.5 लाखापर्यंत उत्पन्न असलेल्यांनाच या योजनेचा लाभ घेता येणार होता, परंतु आता राज्य सरकारने ही अट काढून टाकली आहे. ज्यांच्याकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असेल त्या महिलांना याचा लाभार्थी होता येईल. अशा कमीत कमी कागदात अतिशय सोप्या पद्धतीने तुम्ही हा अर्ज नारी शक्ती दूत या राज्य सरकारच्या ऑफिशियल वेबसाईटवरून दाखल करू शकता आणि जास्तीत जास्त महिलांनी याचा लाभ घेत लाभार्थी व्हावात. आणि मी राज्य सरकारचं या योजनेबद्दल आभारी.